सांगलीकर प्रशासनाच्या दिरंगाईला कंटाळले, स्फूर्ती चौक रस्ता कामासाठी लोकहित मंच आक्रमक. सांगली शहरातील दळणवळणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा स्फूर्ती चौक ते आलदर चौक या रस्त्याच्या रुंदीकरणाचे आणि डांबरीकरणाचे काम गेल्या अनेक वर्षांपासून रखडले आहे. प्रशासकीय उदासीनता आणि विविध विभागांमधील समन्वयाचा अभाव यामुळे सामान्य नागरिकांचे जगणे असह्य झाले आहे. या गंभीर प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी लोकहित मंच आता रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत असून जनआंदोलनाचा इशारा अध्यक्ष मनोज भिसे यांनी दिला आहे. विलंबाची प्रमुख कारणे आणि वस्तुस्थिती: विभागांमधील टोलवाटोलवी, ड्रेनेज खोदाई, महावितरणच्या खांबांचे स्थलांतर आणि महापालिकेची आडमुठी भूमिका यामुळे कामाला खीळ बसली आहे. प्रत्येक विभाग आपली जबाबदारी झटकून दुसऱ्याकडे बोट दाखवण्यात धन्यता मानत आहे. निधी असूनही काम ठप्प. आमदार सुधीर गाडगीळ यांच्या विशेष प्रयत्नातून या रस्त्यासाठी तीन पूर्णांक पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर होऊन तीन वर्षे उलटली आहे. तरीही केवळ प्रशासकीय स्तरावर कागदी घोडे नाचवले जात आहेत. नागरिकांच्या जीविताशी खेळ. रस्ता पूर पूर्णपणे उखडलेला असून परिसरात धुळीचे साम्राज्य पसरले आहे. यामुळे अपघातांचे प्रमाण वाढले असून स्थानिक नागरिक, व्यापारी आणि वाहनधारकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. प्रशासनाचा ढिम्मपणा. सार्वजनिक बांधकाम विभाग, पीडब्ल्यूडी आणि महापालिका यांच्यातील पत्रव्यवहार फक्त फायलींपुरता मर्यादित राहिला आहे. प्रत्यक्ष जमिनीवर कामाची एक वीटही सरकलेली नाही. प्रशासकीय दिरंगाईमुळे सांगलीकरांना धुळीचे लोट आणि खड्ड्यांचा सामना करावा लागत आहे. निधी उपलब्ध असतानाही काम का थांबले आहे? याचे उत्तर अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांनी दिले पाहिजे. येत्या काही दिवसांत कामाला सुरुवात न झाल्यास लोकहित मंच तीव्र आंदोलन छेडेल. मनोज भिसे, अध्यक्ष, लोकहित मंच, सांगली. या प्रश्नावर आता सांगलीकरांचा संयम सुटत चालला असून लोकहित मंचच्या भूमिकेकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. Samyak Maharashtra News साठी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.